कांद्याचे भाव सातत्यानं पडत चाललेले आहेत गेल्या आठवड्यामध्ये तीन हजार रुपयेनं विकला जाणारा कांदा आता दोन हजारपर्यंत खाली आलेला आहे अजूनही कांद्याची घसरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही याचं कारण व्यापाऱ्यांना माहिती आहे की यावर्षी शेतकऱ्यांच्याकडे कांदा जास्त आहे कांद्याखालचं क्षेत्र वाढलेलं आहे पीक चांगलं आहे त्यामुळं गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी तीस टक्क्याहून अधिक उत्पादन वाढण्याची शक्यता आहे अशा परिस्थितीमध्ये सरकारनं कारण नसताना कांद्यावर के के जे काही निर्यात शुल्क लावलेले आहे वीस टक्के निर्यात शुल्क आहे ती पहिल्यांदा शून्य टक्के केली पाहिजे आणि त्यानंतर कांद्याच्या निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे तहान लागल्यानंतर व्हीर कन्यापेक्षा कांद्याचे भाव स्थिर राहण्यासाठी आत्ता तातडीनं केंद्र सरकारनं उपाययोजना केली पाहिजे भाव पडल्यानंतर नापेडनं कांदा खरेदी करायला उतरायचं आणि ठराविक दलालांचाच कांदा खरेदी करायचा हे धंदे सरकारनं आता बंद करावेत खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर तातडीनं कांद्याची निर्यात शुल्क का शून्य केली पाहिजे निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याची बेकार्यावर तुलना करत बसण्यापेक्षा कांदा निर्यात कसा होईल आणि निर्यात शुल्क शून्य होईल यासाठी पाठपुरावा करावा अन्यथा कांद्याचे दर पडले तर ते नाशिकचे आहेत सिन्नरचे आहेत ते त्यांच्या दारात कांदा उत्पादक शेतकरी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री